नमस्कार मंडळी, दिल्लीकर मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोत्याची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी घालू नये याबद्दलची माहिती देणार आहे. मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला मोत्याची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी घालावी, ती घालण्याचे फायदे काय असतात, कोणत्या बोटात ती घालावी याबद्दलची माहिती दिली. आज मी तुम्हाला मोत्याची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी घालू नये याबद्दलची माहिती देते, कारण प्रत्येक रत्न हा वेगवेगळ्या ग्रहाचं प्रतिनिधित्व करतो, म्हणून कोणीही कोणत्याही रत्नाच्या अंगठ्या घालणं हे योग्य नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्योतिषशास्त्राच्या माहितीनुसार समुद्रात सापडलेला मोती चंद्राशी संबंधित असतो, जो आपल्या मनावर नेहमी नियंत्रण ठेवण्याचं काम करतो. कुंडलीत चंद्राच्या मजबूत स्थितीमुळे मन शांत राहतं. यासोबतच चंद्राचा आपल्या विचार आणि विचारशक्तीवर सुद्धा परिणाम होतो. व्यावहारिक दृष्टिकोनातून सांगायचं झालं, आपण काय मिळवतो किंवा काय गमावतो हे आपल्या विचार आणि नियोजनांवर अवलंबून असतं. जेव्हा आपलं मन अस्वस्थ आणि चंचल असतं तेव्हा अनेक ज्योतिषी त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मोती घालण्याचं सांगतात. पण खरोखरच मोती घालणं तुमच्यासाठी फायदेशीर आहे का? तुमच्या उच्च राशीत मोती घालणं योग्य आहे का? जर तुम्ही तुमच्या उच्च राशीनुसार म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या स्थानी मोती धारण करताना नियमांचं पालन केलं तर तुम्हाला फायदा होईल, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशींसाठी मोती घालणं हानिकारक ठरू शकतं. तर यामधली सगळ्यात पहिली रास आहे वृषभ रास. शुक्र ग्रहाचा स्वामी वृषभ राशीच्या लोकांनी मोतीरत्न धारण करू नये. असं करणं त्यांच्यासाठी खूप हानिकारक आहे. वृषभ राशीच्या लोकांनी जर मोतीरत्न धारण केलं तर त्यांना अनेक आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यासोबत त्यांचा अनावश्यक खर्च वाढू शकतो. यासोबतच कुटुंबातील सदस्यांशी संबंध त्यांचे बिघडत राहतात. यानंतरची राशी आहे मिथुन राशी. तर या मिथुन राशीच्या व्यक्तींनी सुद्धा मोत्याची अंगठी बोटामध्ये घालू नये. मिथुन राशीच्या लोकांनी, ज्यांचा स्वामी बुध ग्रह आहे, त्यांनी मोतीरत्न धारण करू नये. असं केल्याने त्यांना जीवनामध्ये अनेक गोष्टींमध्ये चढ उतारांना सामोरं जावं लागू शकतं. मोतीरत्न धारण केल्याने आरोग्यावर चांगला परिणाम होत नाही आणि या रत्नाच्या प्रभावामुळे व्यक्ती ध्येयाकडे वाटचाल करू शकत नाही. तर हे आहे मिथुन राशीबाबत. तर मिथुन राशीच्या व्यक्तींनी मोत्याची अंगठी घालू नये. जर तुम्ही ती घातली असेल तर काढून टाका. यानंतरची तिसरी राशी आहे सिंह राशी. सिंह राशीसाठी त्यांच्या कुंडलीतील बाराव्या स्थानाचा स्वामी चंद्र आहे, ज्यावर सूर्याची सत्ता आहे. सिंह राशीसाठी मोती धारण केल्यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये अडचणी निर्माण होण्याची शक्यता जरा जास्त असते. कुंडलीचे बारावे स्थान आर्थिक संबंधित आहे. मोती घातल्याने खर्च वाढतात आणि बचत करणं कठीण होऊन जातं. भावनिक होऊन हे आर्थिक नुकसानसुद्धा करू शकतात. यानंतरची चौथी राशी आहे धनुराशी, की धनुराशीच्या लोकांनी सुद्धा मोत्याची अंगठी अजिबात घालू नये. तर ती का घालू नये याबद्दलची सुद्धा कारणं दिलेली आहे.
गुरुची गुरुचे स्वामित्व असलेल्या धनुराशीच्या लोकांनी, म्हणजे ज्यांच्या लग्न राशीमध्ये पहिल्या स्थानी नऊ क्रमांक लिहिलेला आहे, त्यांनीसुद्धा मोती घालू नये. वास्तविक चंद्र हा धनुराशीच्या आठव्या स्थानाचा स्वामी आहे. मोती धारण केल्यामुळे त्यांना अचानक नुकसान होण्याची भीती असते. शेअर मार्केटमध्ये सुद्धा लॉस होऊ शकतो, ट्रेडिंगमध्ये सुद्धा नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर सर्दी खोकला संबंधित आणि अपघात होण्याचे शक्यतासुद्धा वाढतात. पाचवी राशी आहे कुंभ राशी. शनिदेवाचे स्वामित्व असलेल्या कुंभ राशीच्या लोकांनी सुद्धा मोती घालू नये, कारण कुंभ राशीतील सहाव्या स्थानी स्वामी चंद्र आहे. कुंभ राशीचे लोक मोती धारण केल्याने शत्रूंना घाबरतात, त्यांचे बरेच विरोधक तयार होतात जे त्यांना नेहमीच त्रास देऊन त्यांचं नुकसान करतात. मोत्यांचा आरोग्यावर सुद्धा विपरीत परिणाम होतो, अपघात आणि पाण्यासंबंधी धोका वाढतो. त्यामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींनी मोती घालणं टाळावं. जर तुम्ही कुंभ राशीच्या व्यक्ती असाल, तुम्ही जर मोत्याचा एखादा दागिना घातला असेल, म्हणजे चांदीच्या धातूमध्ये मोती म्हणजे गळ्यात चेन असो किंवा अंगठी असो, तर ती काढून टाका. तर या होत्या काही राशी की त्यांनी मोत्याची अंगठी घालणं किंवा चांदीच्या धातूमध्ये मोती रत्न घालणं टाळावं. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल आणि ज्या राशीच्या व्यक्तींना ती उपयोगी येईल तर त्यांना हा व्हिडिओ सेंड करा. आणि अशाच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.